ऑइल उमेदवारांचं तर विसरून नका, त्यांचेच काय हाल चाललेत त्यांनी स्वतःला विसरावं. सतरांच्या उचलणाऱ्यांनी तर विसरून जायचं. मोठा मासा छोट्या माशाला खातो, ही परिस्थिती त्यांच्या त्यांच्यात चालू आहे. लोकांचं काय त्यांना घेणं देणं नाही.
निवडणुकीला उभा राहतो तो लोकांची कामं करण्यासाठी नाही उभा राहतो.
मग कोणासाठी उभं राहतो?
आपली घरं भरण्यासाठी उभा राहतो. पण मी काय म्हणतो, कोणी काय येईना, आपण आहे तिथंच आहोत ना, आपल्यामध्ये कुठे काय बदल झालाय?
काम थोडे करते, उकरून ठेवते, ते तसेच ठेवते. एखादा नेता वगैरे आला तर त्याला त्रास नाही झाला पाहिजे तेवढ्या पुरतं साफ करते.
काय पैसे भेटत नाहीये मला.
कसले पेन्शन मिळत?
हा, पेन्शन नाही मिळत मला.
कोयता गँग किंवा बाकीच्या ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतायत.
म्हणजे आता एखाद्या मुलीचा रेप झाला तर तेवढ्यापुरतं तेवढं तुम्ही मेणबत्ती घेऊन निघता, बाकीच्या सगळ्या गोष्टी करता, पण व्यवस्थित कायद्याद्वारे त्या माणसाला शिक्षाच होत नाहीये.
जेव्हा नगरसेवक स्वतः येत नाहीत हे विचारपूस करायला किंवा बोलायला, तर प्रशासन कसं येईल?
म्हणजे आहे त्या गोष्टी तशाच आहेत, फक्त टेंडर नावाला आहे, ते तसंच रखडत पडलेले.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, शिक्षण, उद्योग आणि राजकारणाचं केंद्रबिंदू म्हणजे पुणे. याच पुण्यात महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. कोण काम करतंय, लोकांचे प्रश्न सुटलेत की नाहीत, मतदाराचा कौल नेमका कोणाच्या बाजूने झुकतो, हेच जाणून घेण्यासाठी times of democracy T O D Marathi घेऊन आला आहे पंचनामा प्रभागाचा कौल मतदारांचा, जिथे आपण थेट नागरिकांशी बोलणार आणि प्रभागाचा खरा पंचनामा मांडणार. चला तर मग जाणून घेऊयात पुणेकरांकडून. तर सध्या आपण आहोत पुणे महानगरपालिकेच्या परिसरात, तर इथल्या नागरिकांशीच आपण थेट त्यांना प्रश्न विचारूया. तर पुणे महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या किती महत्त्वाच्या आहेत?
महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक नसल्यामुळं महानगरपालिका अधिकारी आणि जे त्यांचं सर्व स्टाफ आहे, सगळं मनमानी कारभार चाललेला आहे. त्यांच्या कुठल्या प्रकारचा अंकुश नाही. म्हणजे पुणे शहराच्या विकासाची काही टेंडर प्रक्रिया वगैरे असेल त्याच्यामध्ये या सगळं म मोनोपॉली अधिकारी वर्गांची चाललेली आहे, ते सर्वसामान्य नागरिकांना जुमानत नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे.
पुणे शहराचा जो विकास आहे तो योग्य रीतीने योग्य ठिकाणी चाललाय का, तुम्हाला काय वाटतं?
अधिकारी वर्गांचं कुणी कामगार काम ऐकत नाही. बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग आहे, घाण आहे, राळारोडा पडलेल्या असतात. की मला कामगारांची अशी स्थिती आहे, मला काय घेणं नाही त्याचं देणं नाही, अधिकारी एवढ्या खालपर्यंत लक्ष देत नाही. तर या सर्वांवरती अंकुश ठेवण्यासाठी किंवा नागरिकांचं काम करून घेण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक हा प्रत्येक प्रभागामध्ये असावा खूप महत्त्वाचा आहे.
मतदारांचा ट्रेंड बदलत चाललाय का?
हो, शंभर टक्के ट्रेंड बदलत चालला आहे. मतदारांना नवीन नवीन चेहरे पाहिजेत, युवकांना संधी दे द्यावी अशी मला वाटतं. युवकांना लोकांचं लक्ष केंद्रित आहे आणि युवक आता नवीन विकास जोमाने करू शकतात. म्हणजे जे जुने नगरसेवक आहेत ते काही थोड्याशा पैशासाठी लांबून नुकसान किंवा नेतेगिरीचे पुढं पुढं करतात, तर नवीन तरुण पिढीला संधी दिली तो विकास आहे की विजन घेऊन हल्ली जी नवीन पिढी खूप ॲडव्हान्स आहे, विविध त्यांच्या डोक्यात कल्पना आहे, ते व्हिजन घेऊन ते शहराला नक्कीच विकासात भर घालतील असा मला ठाम विश्वास वाटतो.
हम्म. तर रस्ते म्हणा, वाहतूक म्हणा, ट्रॅफिक, कचरा या सगळ्याच्या अजूनही तेवढ्याच समस्या जाणवतात का?
जे लक्ष काम थोडे करते, उकरून ठेवते, ते तसेच ठेवते, काम वगैरे व्यवस्थित करीत नाही. म्हणजे नाही का, ते राहते ते तसंच काम राहते, काम करत आहे, काम येतंय, टेंडर पडतंय, सगळं होतंय, तर उकरून ठेवायचं आणि ते पुन्हा नंतर करायचं नाही. थोडंफार इलेक्शन वगैरे आलं की थोडंफार मग ते साफसफाई वगैरे व्यवस्थित टाकायला करायची.
म्हणजे
जनतेला त्रास होतोय, एखादा नेता वगैरे आला तर त्याला त्रास नाही झाला पाहिजे तेवढ्या पुरतं साफ करते.
मग निधी कमी पडतोय की नियोजन कमी पडतंय?
नाही, निधी तर आहे, निधी मधातच गायब होते.
पीएमटी ही पुणेकरांच्या दैनंदिन जीवनातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बनलेली आहे आणि आता आपण थेट नागरिकांशीच बोलूयात की त्या पीएमटीची कंडिशन काय आहे.
पी एम टी भरपूर कमी आहे, लोकांना खूप त्रास होतो. एका बसामध्ये दोन ब- बसाचे लोक बसतात, खूप त्रास असतात. त्याचे प्रश्न सोडवायला पाहिजे, आमचं म्हणणं आहे.
स्वच्छ आहे का P M T?
P M T स्वच्छता आहे तशी,
आणि फ्रिक्वेन्सी कशी आहे, म्हणजे किती वेळाने येते पीएमटी?
टायमावर भेटत नाही जास्त करून, त्यासाठी हां थोडं थांबायला लागतं तसं.
थांबावं लागतं
तर बस वाढवायला पाहिजे, आमचं म्हणणं आहे.
या पक्षांनी पैसे वाटायचं बंद केलं ना तर मतदाराला त्याची किंमत कळेल.
म्हणजे ट्रेंड बदललाय का मतदाराचा?
बदललं ना पूर्ण. पैसे प्रत्येकाला असं वाटतं की पैसे पैसे मिळणार, सगळे तयारीला लागतात, टोळकं करतात. नेतेगिरी करणाऱ्यांना तर काय ती घराणेशाही त्यांची चाली आहे.
मग नवीन उमेदवाराची गरज आहे का आता?
ऑइल उमेदवारांचं तर विसरू नका, त्यांचेच काय हाल चाललेत त्यांनी स्वतःला विचारावं.
काय हाल चालू आहेत त्यांचे?
अहो तिकीट मागणं म्हणजे बाशिंग बांधून कसा नवरीचा पत्ता नाही आहे आणि नवरदेव बाशिंग बांधून तयार आहे, असा प्रकार चाललाय सगळा. आणि निष्ठावंत तर हा प्रकार तर राहिलेलाच नाही आहे. सतरंजा उचलणाऱ्यांनी तर विसरून जायचं. नियोजन नाही आहे आणि जिथं तिथं ते भ्रष्टाचार चालूच आहे. स्वतः लोकांनी त्याचा आत्मपरीक्षा आणि हा यांना माफ करणार नाही पुढची पिढी. आत्तापर्यंत आम्ही सहन केलं पण पुढची पिढी खूप ॲग्रेसिव्ह आहे, ही जराही माफ करणार नाही. नेपाळसारखी परिस्थिती त्याच्यापेक्षा भयंकर होईल आपल्याकडे. इथं तरी लोक आर्थिक दुर्बल आहेत पण इथं ती परिस्थिती येणार आज ना उद्या.
पण काय आहे, कामं कोणी करत नाही, नुसतं निवडणुकीला उभे राहतात आणि स्वच्छता नाही, काही लक्ष देत नाही, आणि निवडून आलं तरी कोणी विचारत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे आतले घरात तरी सांगतात नाही येत घरात म्हणून, आणि कामं होत नाहीत.
मग नवीन उमेदवार निवडून येण्याची जास्त गरज आहे का? काय वाटतं?
अहो पण नवीन निवडून आले तरी ते काय म्हणतात, सा सांगताना सगळ्या पत्रिकेमध्ये हे की आम्ही हे कामं करू ते कामं करू, एकदा निवडून आले की तुम्ही कोण आणि आम्ही कोण, असं असतं त्यांनी. जर केलं तर करतात, नाही केलं तर नाही करत. मग मग आता हे त्यांच्यावरती काय सांगणार? इकडे ह्यांना सांगायला गेलो तर काँग्रेसवाले म्हणतात तुम्ही आम्हाला नावं ठेवता, बी जे पीवाल्यांकडे गेलं त्यांच्याकडे तुम्ही आम्हाला नव्हते. मग आता पक्ष कुठलाही चांगला हेच काही समजत नाही काय का जो निवड निवडणुकीला उभा राहतो तो लोकांची कामं करण्यासाठी नाही उभा राहतो, आपली आपली घरं भरण्यासाठी उभा राहतो.
मग कोणासाठी उभं राहत?
मग आता ह्या अशा लोकांचं काय करणार मी?
मग यावेळेला तुम्ही काम बघून मत देणार, जेवढं झालंय तेवढं काम बघून मत देणार की पक्ष बघून देणार?
नाही, पण आता कसं आहे, जर चांगला एखादी व्यक्ती वाटली तर मत देणार, आणि जर मला वाटलं की बाबा ती व्यक्ती काही काम करत नाही आणि नुसतं मत घेते तर मग अशा व्यक्तीला मत देऊन काय फायदा. आणि पक्षाचं काही नाही आहे याच्यात, पक्ष जनता पार्टी असो, शिवसेना असो किंवा काँग्रेस असो, कुठलाही असला तरी त्यांनी काम केलं पाहिजे, हीच इच्छा आहे. पण मी काय म्हणतो, कोणी काय येईना, आपण आहे तिथंच आहोत ना, आपल्यामध्ये कुठे काय बदल झाला आहे?
काहीच बदल नाही झाला, म्हणजे मागच्या पाच वर्षात म्हणा काहीच विकास नाही झाला, काहीच बदल नाही झाले.
विकास तसा आता मोदी आल्यापासून जवळजवळ ऐंशी टक्के तरी चांगलं आहे. म्हणजे काय याच्या आधी काही विकास होत नव्हता, पण आता म्हणायचं की जा <laughs> करतायत म्हणून, जे करतायत ते दिसतंय, खरं काय आणि खोटं काय. आपण नुसतं बातम्या बघायच्या, टी व्हीवरती बातम्या लागतात, त्या बातम्यांमध्ये आता त्या कितपत खऱ्या आहेत आणि कितपत खोट्या आहेत हे आपल्याला काय माहिती, का आपण काय पार्लमेंटमध्ये जात नाही ते. <laughs> कारण ज्या लोकांना काय पाहिजे, लोकांच्या ज्या गरजा आहेत, म्हणजे आता बेकारी दूर झाली पाहिजे, लोकांना नोकऱ्या लागल्या पाहिजेत. आता कितीक लोकं शिकलेली आहेत पण त्यांना नोकऱ्या नाही आहेत, मग त्यांनी काय करायचं?
हॅलो, मला हे मिळत नाही, काय पैसे भेटत नाही मला.
कसले पेन्शन मिळत?
हा, पेन्शन नाही मिळत मला.
हां
मग त्याच्यानंतर मला ते पोस्टात पो ऑफिसातलं एक कार्ड मिळालेलं होतं, पण म मी तिथे गेल्यावर त्या माणसाने मला लिहून दिले नाही काय लागतंय ते.
हां कागदपत्र लिहून दिली?
हो, नाही दिली लिहून, गर्दी असल्यामुळं.
हां, काय म्हणाले ते?
ते म्हणले की नंतर या, नंतर या म्हणल्यावर मग मला थोडी घाई असल्यामुळं मी घरी आले.
हां, हम्म.
परत मला जाता नाही आलं. मी आता आतापर्यंत इकडंच आहे, आत्ता पुण्यातच.
बरं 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 म्हणजे तुमची पेन्शन अजून तुम्हाला मिळालेली नाही आहे?
नाही मिळालेली.
जनतेमार्फत आपण निवडून त्या चेअरवर बसतोय, ते चेअर आपल्याला मिळाली आहे, ते अधिकार आपल्याला मिळाले आहेत, त्या अधिकाराच्या माध्यमातून आपल्याला त्या जनतेच्या, विद्यार्थ्याच्या आणि तरुणाच्या, प्रौढाच्या समस्या सोडवल्या पाहिजे. हे मला असं वाटतं की यामध्ये कुठेतरी पुन्हा लक्ष घातलं पाहिजे. ते अशा व्यक्तीला निवडून द्यायला पाहिजे की जे उत्साही आहे काम करण्यासाठी, विद्यार्थ्यासाठी, तरुणासाठी, जे गव्हर्नन्सवर मोठ्या प्रमाणावर भर देतात, जे शिक्षित आहे, त्यांना या निवडणुकीमध्ये निवडून येऊन त्यांनी मोठ्या प्रमाणावर यावर ते डेव्हलपमेंट करायला पाहिजे.
महिलांच्या समस्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या असतात, तर आपण थेट आजच्या या युवा पिढीलाच विचारूयात की काय समस्या आहे त्यांच्या, काय समस्या वाटतात तुम्हाला?
सिक्युरिटी.
महिला सिक्युरिटी.
एकदा शिक गुन्हा हे झाला, मान्य झाला ना त्यांचा, म्हणजे त्यांनी केला ना, सिद्ध झाला ना गुन्हा, लगेच लगेच शिक्षा का नाही देत? लगेच शिक्षा करायला पाहिजे ना. शिक्षा नाही करत, ते जेलमध्ये ठेवतात. मग आता जर कठोर शिक्षा केली तर पुढे पण लोक घाबरतील ना नंतर हे करायला, गुन्हा करायला. त्यामुळे कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, लगेच व्हायला पाहिजे, वेळ न वेळ न कमी वेळात शिक्षा व्हायला पाहिजे असं वाटतं.
आपल्या आंबेडकरांनी एवढं चांगलं संविधान लिहिलंय, त्यामध्ये सगळ्या आपल्याला कायद्याच्या एवढ्या गोष्टी सांगितल्यात, पण जे कायदे चालवणारे लोक आहेत ते त्याचा व्यवस्थित वापर करत नाहीत. त्यामुळं आता ज्या गुन्हेगार आहेत ते बाहेर फिरतात आहेत. म्हणजे आता एखाद्या मुलीचा रेप झाला तर तेवढ्यापुरतं तेवढं तुम्ही मेणबत्ती घेऊन निघता, बाकीच्या सगळ्या गोष्टी करता, पण व्यवस्थित कायद्याद्वारे त्या माणसाला शिक्षाच होत नाहीये.
तर सध्या आपण आहोत डेक्कन जिमखाना या परिसरामध्ये. पीएमटीची परिस्थिती कशी आहे? चांगली आहे का? कंडिशन मध्ये आहे का?
येणार आहे म्हणून सांगितलं इलेक्ट्रिकचे, अजून बरेचसे बस येणार आहे असं. मग आले तर समस्या त्यावेळेला कमी होऊ शकते. आत्ता सध्या तर समस्या थोडी बस टायमात भेटत नाही. हां,
फ्रिक्वेन्सी किती आहे बसची, म्हणजे किती येतात?
सकाळी बस असतात, टायमात असतात, पण दुपारच्या नंतर बस भेटत नाही.
कोणाची सत्ता येऊ शकते, काय वाटतं तुम्हाला?
तर बी जे पीचे बी बरा बऱ्याच प्रमाणात येऊ शकते असं माझा अंदाज आहे.
ते निवडणुका झाल्याशिवाय काय कार्यच होऊ शकत नाही ना. मग निवडणुका तर महत्त्वाची आहेत ना.
बरोबर.
आताच्या एरियाचं नगरसेवकाचं इलेक्शन आता चालूच होईल. मग आता सगळ्यात जास्त पक्ष कुठला आहे? आता बी जे पी चालतो, नरेंद्र मोदीजी, त्यांच्याशिवाय तर काय चालूच शकत नाही. तेच
का असं वाटतं तुम्हाला?
आता सरकारच त्यांचं आहे.
काय कामं केली आहेत त्यांनी?
पुष्कळ कामं करतात. टी व्ही बघतो आम्ही रोज, दाखवतात ना आम्हाला टी व्ही कुठं कुठं त्यांची कामं केल्याशिवाय टी व्ही बघतो का? बातम्या तर असं का नाही.
पुण्याचा विकास झालाय का?
पुण्याचा विकास चाललाच आहे आता, बी जे पी चाललेच करतात ना विकास, दुसरं कोण करणार आहे?
तुमचं मत मग कोणाला देणार? बीजेपीला?
B J P, Bharatiya Janata party.
कामं तर आमच्या भागामध्ये काय रखडली नाही आहेत बरेचशी, म्हणजे आमच्या नगरसेवकांनी भरपूर काम केलेलं आहे. आमच्या निलिमताई खाडे होत्या.
कोण होतं तुमचे नगरसेवक?
त्यांनी बरेच भरपूर म्हणजे गेले पंधरा वर्ष ते निवडून येतात आणि भरपूर काम आहेत ह्या भागामध्ये. म्हणजे ट्वेंटी फोर आवर कधीही फोन करा, कुठलीच समस्या असू दे ते हँडल करतात किंवा स्वतः येऊन हँडल करून समस्या निवडतात.
मतदाराचा कौल कोणाच्या बाजूने असेल, काय वाटतं तुम्हाला?
भारतीय जनता पार्टी.
काय वाटतं असं?
सगळं म्हणजे रस्ते बघा तुम्ही, बाकीच्या सगळ्या गोष्टी बघा, सगळ्यात चांगले आहेत आणि ते चांगले होतात आहे पण, आणि देश पण पुढे चाललाय भरपूर, त्यामुळं भारतीय जनता पार्टी बेटर आहे.
पुण्याची जी आत्ता सुरक्षा आहे ही फार महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये आत्ता निवडणुकीमध्ये कोण उभं राहतंय ह्याच्यापेक्षा कुठला उमेदवार म्हणजे सुशिक्षित उमेदवार महत्त्वाचा कुठला उप उभं राहतोय आणि ते पुण्याची कशी पूर्णपणे सुरक्षा एक ट्रॅफिकमध्ये किंवा महिलांची सुरक्षा आहे, आज बाकीच्या काही कोयता गँग वगैरे आहे, तर अशा एक चांगल्या घटना किंवा चांगले उमेदवार उभे राहिले तर आत्ता ह्या घडीला महत्त्वाच्या त्या ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. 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 असं का वाटतंय तुम्हाला? म्हणजे आधीच्या उमेदवारांकडून काही कामं झाली नाहीयेत म्हणून वाटतंय का?
नाही, कामं होत आहेत पण थोडीशी चुकीच्या पद्धतीने कामं होत आहेत असं माझं मत आहे पूर्णपणे.
नियोजन चुकतं.
महिलांच्यावर अत्याचार किंवा कोयता गँग किंवा बाकीच्या ज्या काही चुकीच्या गोष्टी घडत आहेत ह्याच्यावर फक्त
हम्म. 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 थोडंसं सुधारणा व्हायला पाहिजे.
थोडंसं ह्यांनी पुढच्या ह्याच्यात ही जी आत्ताची महत्त्वाची तुम्ही म्हणता की दोन हजार सव्वीसमध्ये जी निवडणुकी यायला पाहिजे किंवा उमेदवार उभे राहील हे, तर असे चांगल्यातले असे उमेदवार तिथं किंवा एक चांगलं कार्य तिथं व्हायला पाहिजे ह्यांच्याकडून.
हम्म. हम्म.
तर म्हणून आत्ताची ही महत्त्वाची मला निवडणूक वाटते.
बरं.
भरपूर जी काय स्थानिक लेवलची जी काय कामं आहेत ती भरपूर रखडलेली आहेत.
हम्म. हम्म. काय कामं रखडली गेली आहेत?
उमेदवार नसल्यामुळे रस्त्याचे प्रश्न प्रश्न असतील,
ट्रॅफिक समस्या,
ट्रॅफिक समस्या आहेत भरपूर.
हम्म, हम्म. मेट्रो झाली की खरं आता?
जे काय स्थान मेट्रो झाली आहे मॅडम, मेट्रो झाली ही मान्य आहे आम्हाला, पण जे काही स्थानिक पातळीवर अडचणी येतात म्हणजे रोडवर जाताना किंवा ग्राउंड लेवलला जाताना येताना जे काही ट्रॅफिक लागतंय कामावरनं सुटताना, आणि ऑलरेडी बाहेरचं पब्लिक इकडं जास्त असल्यामुळं त्या त्या गोष्टी होणार.
हम्म. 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 हम्म.
पण त्यातल्या त्यात पण स्थानिक असे प्रॉब्लेम चालू झाले आहेत की जो रहदारीचा रोड आहे, जायचा यायचा रोड आहे, त्याच्यावर गाड्या टाकून ठेवलेल्या आहेत, तिथं व्यवसाय चालू आहेत.
हम्म. हम्म.
बरं, जे शासकीय पद्धतीने नाही, अनलिगली चालू आहेत, ते थोडं त्याच्यावर थोडंसं बंधन टाकावं, जेणेकरून स्थानिकांना जायला यायला व्यवस्थित होईल, सोयीस्कर होईल, प्रवास व्यवस्थित करता येईल असं.
अच्छा. हम्म. ही सगळी कामं का रखडली गेलीत? म्हणजे काम कमी पडतंय की निधी कमी पडतोय?
कामच कमी पडतंय मॅडम,
काम.
निधी आहे.
निधी आहे
आणि एक म्हणायला गेलं तर मॅडम, निवडणुका या किमान आठ वर्षानंतर या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, तर हे असं झालं नाही पाहिजे की लोकांच्या ज्या जी कामं आहेत की जशी छोटी कामं असतात, ते रस्त्याचं काम आहे, शौचालयाचं काम असेल, ती कामं आपण नगरसेवकच करू शकतात.
हम्म. हम्म.
आम्ही त्यासाठी आमदार किंवा खासदारांना जाऊन बोलू
बरोबर.
नाही जाऊ शकत.
नाही बोलू शकत डायरेक्टली जाऊन.
मग प्रशासनाचा जो काळ होता मागचा, तर त्याच्यामध्ये काही म्हणजे कामं झाली आहेत का त्या काळात?
हो नाही मॅडम, बिलकुल नाही. कोणी त्याच्यासाठी जेव्हा नगरसेवक स्वतः येत नाहीत हे विचारपूस करायला किंवा बोलायला, तर प्रशासन कसं येईल? आणि प्रशासन नाही दखल घेत या गोष्टींमध्ये.
मग नवीन उमेदवारांची जास्त गरज आहे आता निवडून येण्याची.
हो, खूप खूप.
हो,
आणि किमान ते नवीन उमेदवारांची गरज आहे आणि नवीन युवा पिढीची गरज आहे की असं नको की आमदाराचा मुलगा नगरसेवक झाला त्याचीच
हम्म.
काम महत्वाचं म्हणजे उमेदवाराची तर गरज आहे, पण काम करणाऱ्या उमेदवाराची गरज आहे, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
गरज आहे. काम महत्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
काम करणारा उमेदवार हवा.
बरं. कोण येईल काय वाटतं तुम्हाला?
मतदाराचा कौल कोणाच्या बाजूने असेल, काय वाटतं?
ते आता जनतेवर आहे, जनतेने निवडायला हवं योग्य तो कोणी काम करणारे कोण वाटतात त्यांना योग्य, त्यांना निवडलं पाहिजे. हा जनतेचा-
शेवटी जनता श्रेष्ठ, जनतेने विचार करूनच मत दिलं पाहिजे ज्याला कोणाला देतील त्याला.
मत दिलं पाहिजे.
काय होतं आता साधारण, म्हणजे साधारण लोक काम बघून अं, मत देत आहेत, पक्ष बघून मत देत आहेत, काय तुमचं म्हणणं आहे याच्यावर?
ज्याची त्याची मॅडम मेंटॅलिटीवर ते आणि हा तर ज्याला वाटतं की आपण कामासाठी माणूस निवडतोय आणि ज्याला वाटतं की आपण पक्षासाठी निवडतोय ते पक्षाला देतील, ज्यांना कामासाठी हवंय ते कामासाठी देतील.
Mentality.
मग योग्य उमेदवार याच्यामुळे निवडला जात नाही असं तुम्हाला वाटतं का?
हो, आपलं मत अमूल्य आहे ते त्याच पद्धतीने द्यावं अशी माझी तरी इच्छा आहे प्रत्येकाने.
हम्म, हम्म,
मग तो एज्युकेटेड असू दे किंवा नसू दे, पण ज्या काही अडचणी येतात ते त्या कोणाला कोणाला फेस करावं लागतात, आपल्यालाच करावं लागतात ना, स्थानिकांनाच करावं लागतं ते, त्यांना थोडे करावे लागते ते.
मला सांगा, पुण्याचा विकास झालाय की नाही, काय वाटतं तुम्हाला?
पन्नास पन्नास टक्के झालाय.
किती टक्के झालाय?
पण आता सध्याला पाहिलं गेलं मॅडम.
पण आता मेट्रो होत आहेत, अजून बाकीच्या सुविधा येत आहेत.
मॅडम मेट्रो झाली आहे मान्य आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण बाकीच्या जर आपण अडचणी बघितल्या तर त्याच्यावर सगळीकडे दुर्लक्ष आहे ना.
हा हा.
कित्येक शौचालय असे आहेत ज्यांचं पुनर्बांधकाम झालेलं नाहीये. महिला वर्ग भरपूर आहे, त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना जाता येत नाही किंवा काय राहिलेलं तसंच, म्हणजे आहे त्या गोष्टी तशाच आहेत, फक्त टेंडर नावाला आहे, ते तसंच रखडत पडलेले.
हम्म.